भारत माता की जय! भारत माता की जय!
हे सर्व लोक मेजर यांचा सन्मान करत आहेत, सत्कार करत आहेत. आतंकवाद्यांना त्यांची जागा दाखवून द्या एवढंच आम्ही सांगतो आणि तुम्हाला पुढल्या कार्याला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारत माता की जय! भारत माता की जय! आज आमच्या गावचा खऱ्या अर्थानं स्वाभिमान आहे की आमच्या गावचा आमचा मित्र विशाल जगताप हे आज देशसेवेसाठी भारताच्या लष्कराच्या आदेशाप्रमाणे आज सीमेवरती या देशाचं संरक्षण करण्यासाठी आणि शत्रूचं नायनाट करण्यासाठी आज आमच्या गावातून निघालेले आहेत.
सुट्टीवरती आलतो आणि आम्हाला काल मेसेज मिळाला की तुम्हाला तातडीने दिल्लीला रिपोर्ट करायचं आहे. तिथून आता गेल्यानंतर काय सिच्युएशन आहे समजेल.
भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जे सुरू असलेले युद्ध आहे, या युद्धामध्ये सहभागी होण्यासाठी चाललेल्या मेजर साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
कालठण नंबर 2 मधले आमचे मेजर आहेत जगताप, यांनी सीमेवर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज यवतमध्ये त्यांनी भेट दिली. यवतमधून त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्या इंडिया आणि पाकिस्तान या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती मिलिटरीमध्ये असणारे सर्व मेजर लोकांना शासनाने, मिलिटरीने तातडीने बोलावणं केलेलं आहे आणि त्या बोलावण्याच्या माध्यमातून आपल्याकडले इंदापूरचे कालठण नंबर 2 मधले आमचे मेजर आहेत जगताप, यांनी सीमेवर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज यवतमध्ये त्यांनी भेट दिली. यवतमधून त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. असंच त्यांनी देशासाठी काम केले. त्यांची ही दुसरी पिढी आहे. गेल्या कारगिलच्या युद्धामध्ये त्यांचे वडीलही कारगिलमध्ये युद्धात त्यांनी योगदान दिलेलं आहे. लढाईमध्ये जे युद्ध चालू आहे याच्यामध्ये आज ते चाललेले आहेत आणि यवतमध्ये त्यांचा नागरिकांच्या वतीने सन्मान सत्कार केला जात आहे. आमचे भगवानदादा कोळेकर यांच्याकडून आज हे सर्व लोक मेजर यांचा सन्मान करत आहेत, सत्कार करत आहेत. मेजर, तुम्हाला आमच्या ग्रामस्थांकडून लाख लाख शुभेच्छा आहेत. दुश्मनांचा चकनाचूर करा आणि देशाचं नाव मोठं करा. काय सांगाल या विषयावर तुम्ही?
सिच्युएशन अशी आहे, सुट्टीवरती आलतो आणि आम्हाला काल मेसेज मिळाला की तुम्हाला तातडीने दिल्लीला रिपोर्ट करायचं आहे. तिथून आता गेल्यानंतर काय सिच्युएशन आहे समजेल.
तुम्ही आता जे तुम्ही कोणत्या पोस्टवरती आहात आणि काय म्हणून काम करत आहात?
मी अनंतनाग डिस्ट्रिक्टमध्ये, काश्मीरमध्ये आहे. आता मी नाईक या पोस्टवरती आहे.
आणि असं समजलंय की तुमचे वडीलही मिलिटरीमध्ये होते.
हो, कारगिल युद्धामध्ये होते वडील. 2000 साली रिटायर झाले.
आता आहेत तुमचे वडील?
हो, आहेत.
म्हणजे तुमच्या पिढीने देशसेवेचा मोठा कार्य केलेलं आहे म्हणायचं.
हो.
भगवान दादा, काय सांगाल?
आज आमच्या गावचा खऱ्या अर्थानं स्वाभिमान आहे की आमच्या गावचा आमचा मित्र विशाल जगताप हे आज देशसेवेसाठी भारताच्या लष्कराच्या आदेशाप्रमाणे आज सीमेवरती या देशाचं संरक्षण करण्यासाठी आणि शत्रूचं नायनाट करण्यासाठी आज आमच्या गावातून निघालेले आहेत. आम्ही सगळे प्रचंड दुःखी असताना मेजरच्या चेहऱ्यावर कसलंही दुःख नाही. अतिशय प्रवासामध्ये हसत खेळत त्यांनी मिलिटरीच्या अनेक अनुभवाच्या गोष्टी आम्हाला सांगितल्या. आमचा हा मित्र आणि त्याचे वडीलसुद्धा या देशाच्या कारगिल युद्धामध्ये त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे. आणि असं हे जगताप घराणं आमच्या कालठण नंबर 1च्या आणि कालठण नंबर 2चा खऱ्या अर्थानं स्वाभिमान अभिमान आहे आणि या देशासाठी समर्पित भावनेनं ते काम करणारं कुटुंब आहे. त्यांच्या पुढील सगळ्या युद्धनीतीला आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
भारत पाकिस्तान यांच्यामध्ये जे सुरू असलेलं युद्ध आहे, या युद्धामध्ये सहभागी होण्यासाठी चाललेल्या मेजर साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
ग्रामीण भागातल्या सर्व लोकांची फार मोठी अपेक्षा असते. मेजर म्हणल्याच्या नंतर आणि मिलिटरीमध्ये असणाऱ्या, सैन्यामध्ये असणाऱ्या प्रत्येक सैन्याची या ग्रामीण भागामध्ये फार मोठी त्यांची स्तुती केली जाते. आणि तुमच्यावरती देशाचं ओझं आहे, आमच्या नागरिकांचं संरक्षण तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही त्या ज्या ठिकाणी जाल, मला जे समोर दिसल त्याचा खात्मा केल्याशिवाय राहू नका. आमचा सर्वांचा तुम्हाला भरभरून असा पाठिंबा आहे आणि देशाचं नाव मोठं करा. देशामध्ये होणाऱ्या ज्या काही कुडघोडे आहेत आतंकवाद्यांना त्यांची जागा दाखवून द्या, एवढंच आम्ही सांगतो आणि तुम्हाला पुढल्या कार्याला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारत माता की, भारत माता की.